नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बिहार विधानसभा निवडणुकीतील विजयाचा आनंद साजरा करताना आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, सौ सुमनताई खाडे, सुरेशबापू आवटी, सौ स्वातीताई खाडे, मोहन वाटवे, पांडुरंग कोरे व भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते. बिहार विधानसभा निवडणुकीत दैदिप्यमान यश प्राप्त होताच मिरजेत भाजपा कार्यकर्त्यांचा जल्लोष. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी पत्नी सौ सुमनताई खाडे यांना पेढा भरवून केला आनंद साजरा. बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये भारताचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष व NDA सरकारला मिळालेल्या घवघवीत यशाबद्दल भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करून व मिठाई वाटप करून विजयी जल्लोष करण्यात आला. माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मिरजेतील जनसंपर्क कार्यालयासमोर दुपारी भाजपा नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी यांनी बिहारमध्ये भाजपा व NDAला मिळालेल्या अभूतपूर्व यशाचा जल्लोष साजरा केला. हलगीच्या तालावर आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, सुरेशबापू आवटी, मोहन वाटवे, पांडुरंग कोरे, श्रीकांत महाजन, अनिल रसाळ, पांडुरंग कोरे यांनी ठेका धरला. भारतीय जनता पार्टीच्या विजयाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. पेढे आणि साखर वाटप करण्यात आले. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व त्यांच्या पत्नी सौ सुमनताई खाडे यांनी एकमेकांना पेढा भरवून आनंद व्यक्त केला. यावेळी सौ सुमनताई खाडे, सौ स्वातीताई खाडे यांच्यासह महिलांनी फुगड्या खेळून आनंद लुटला. यावेळी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यासह भाजपा नेते सुरेशबापू आवटी, सौ सुमनताई खाडे, भाजपा महिला जिल्हाध्यक्षा सौ स्वातीताई खाडे, मोहन वाटवे, पांडुरंग कोरे, सौ संगीता खोत, दिगंबर जाधव, चैतन्य भोकरे, सौ अनिता ताई हरगे, ज्योती कांबळे, संदीप आवटी, योगेंद्र थोरात, बाबासाहेब आळतेकर, धनंजय कुलकर्णी, महादेव नलावडे, श्रीकांत महाजन, अनिल रसाळ, मिलिंद भिडे, जयगोंडा कोरे, विक्रम पाटील, उमेश हरगे, वैभव यमगर, भैया खाडीलकर, शशिकांत वाघमोडे, सौ शोभा तोडकर, गणेश चौगुले, सचिन पिसे, दयानंद खोत, राज कबाडे, विलास देसाई, मनीष देशपांडे, शीतल पाटोळे, महेश फोंडे, श्रीकृष्ण कुलकर्णी, सुनील कुलकर्णी, सुरेखा कदम, प्राची फाटक, अनघा कुलकर्णी, नम्रता साठे, सारिका राहुटे, कल्पना म्हस्के, साधना माळी, रेखा शेजवाल यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.